सहर्ष स्वागत. श्री दत्त जयंती निमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत आणि श्री दत्त जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वागतोत्सुक श्री क्षेत्र नृसिंहवाडीत जाताय मग स्वादिष्ट फिके पेढे, भाजके पेढे, गुलकंदयुक्त कवठ बर्फी, करदंट, केशरयुक्त आंबा बर्फी, स्पेशल कलाकंद यासह सर्व प्रकारच्या मिठाई तसेच अत्तर आणि पूजेचे साहित्य मिळण्याचे एकमेव विश्वसनीय मिठाई दुकान अवधूत स्वीट मार्ट, नृसिंहवाडी. संपर्क नंबर अठ्ठ्याण्णव दोनशे चोवीस दहा नऊशे बावन्न, सत्त्याण्णव त्रेसष्ट शहाऐंशी पस्तीस चौतीस. श्री क्षेत्र नृसिंहवाडी आणि परिसरात महापुराच्या कठीण काळात दिवसरात्र झटणारा भाजपचे नेते माननीय श्री मुकुंद पुजारी, भारतीय जनता पार्टीचे शिरोळ तालुक्याचे प्रमुख शिलेदार माननीय श्री मुकुंद पुजारी. शिरोळ तालुक्यात गावागावात वाडी वस्तीवर भारतीय जनता पार्टीचे विचार पोहोचवून शिरोळ तालुक्यात भाजप मजबूत करणारे कर्तव्यदक्ष माजी तालुका अध्यक्ष माननीय श्री मुकुंद पुजारी. आले किती गेले किती संपले भरारा. शिरोळ तालुक्यात भाजपचे नेते मुकुंद पुजारी यांचा कायम आहे दरारा. युवकांना व्यावसायिक व शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी तसेच तंदुरुस्त युवक घडवण्यासाठी समाजकार्य करणारे समाजसेवक माननीय श्री मुकुंद पुजारी. नृसिंहवाडी आणि परिसरातील नागरिकांच्या तसेच गोरगरीब कष्टकऱ्यांच्या आरोग्यासाठी मोफत आरोग्य शिबिर घेऊन रात्री अपरात्री दवाखान्याच्या कामासाठी सदैव तत्पर असणारे जनसामान्यांचे नेते माननीय श्री मुकुंद पुजारी. पैशापेक्षा माणसे मिळवून माणुसकी जपून सामाजिक कार्यात पुढे राहून समाजकार्य करणारे शिरोळ तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मनात राहणारे सर्वांचा हक्काचा राजा माणूस माननीय श्री मुकुंद पुजारी. शिरोळ तालुक्यातील भाजप तसेच सर्वसामान्य नागरिकांनी हाक मारली की त्या हाकेला धावून जाऊन जनतेच्या कामात सतत अग्रेसर असणारे जनसेवक माननीय श्री मुकुंद पुजारी. शिरोळ तालुक्यात भाजप म्हणजे मुकुंद पुजारी आणि मुकुंद पुजारी म्हणजेच भाजप असे समीकरण. फक्त फक्त एकनिष्ठ भाजप नेते मुकुंद पुजारी. नृसिंहवाडी व परिसरातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी नेहमी झटणारे श्री दत्त एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन माननीय श्री मुकुंद पुजारी.